हे काही काही लोक दोन हजार नऊ पासून राजकीय भांडवल सुद्धा होत होत परंतु आज प्रत्यक्ष हे चित्र साकारलेलं आपल्या शाळेच्या प्रतिक्रिया तर म्हणजे आपण पहिल्यांदा म्हणला बऱ्याच दिवसाचा बऱ्याच वर्षाचा प्रश्न दोन हजार नऊ असं काही नाही आमच्या गेल्या कित्येक पिढ्यानं पिढ्याचा प्रश्न आहे मी ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून मला या जनतेने या ठिकाणी विधानसभेत पाठवलं त्यावेळेला सुद्धा मला वाटत होतं की बाबा हे आज आमच्या कपाळावरचा जो दुष्काळाचा कलंक आहे हा पुसला जाईल का हा का। प्रश्न कायम भेडसावत होता परंतु मी मनाशी निश्चय केला आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते त्यामुळं त्या ठिकाणी जे मी विधानसभागृहामध्ये जी हाक दिली देवाभावना दिली अख्ख्या सभागृहाला दिली की आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका एवढी यातना या ठिकाणी त्या सभागृहात केल्यानंतर सभागृहात आदरणीय देवाभाऊंनी सुद्धा पॉझिटिव्ह उत्तर दिलं आणि पॉझिटिव्ह उत्तर दिल्यानंतर यामध्ये भयंकर अडचणी होत्या भयंकर अडचणीचे डोंगर होते पण अडचणीचे डोंगर आदरणीय देवाभाऊ सात असल्यामुळं त्यांचा पाठीवर आशीर्वाद असल्यामुळं या सगळ्या अडचणी दूर केल्या आणि अडचणी दूर करून त्या ठिकाणी आपण बघताय सातशे कोटीची की आपल्या मंगळवडा उपसा सिंचन योजना आज या ठिकाणी कार्यान्वित झालेली आहे त्याच्या पहिल्या टप्प्याचं काम चालू होतंय आता काही दिवसांनी दुसऱ्या टप्प्याचं युद्ध आणि तिसऱ्या टप्प्याच अशी तीन टप्प्याची ही योजना आहे तिन्ही टप्प्यामध्ये या योजनेच काम पूर्ण झाल्यानंतर त्या मंगळ्यातील दक्षिण भागातील सर्व जनतेला शेतीला पिण्याचं पाणी असेल जनावरांना लागणारं पाणी असेल हे शंभर टक्के आता बऱ्याच दिवसापासून आंदोलन होत होते आणि बऱ्याचदा नेते होते पण आता सातशे कोटी पंच्याहत्तर लाखाची योजना आहे तर लोकांची काय भावना आहे आता आंदोलक सुद्धा आमचे अंकुशराव पडोळे आमच्याच बरोबर आहेत आणि खरं म्हणजे अंकुशराव पडोळ्यांचं आमचं राजकीय आता समोरच आहेत आपल्याच ह्याच्यास समूहेत सांगतो की राजकीय आमचं कधीही होत नव्हतं म्हणजे जमत नव्हतं परंतु अंकुशराव आणि मी एकदा बसलो त्यांनी आंदोलन केल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा केली बसलो आणि त्यांना विश्वास कारण त्यांचंही बरोबर होतं आंदोलन करत असताना पाणी येतंय आहे बरंच त्याला टोकन आलं हे आलं ते आलं हे सगळं झालं परंतु पाणी कधी आलं नव्हतं परंतु या अशाच माध्यमातून मलाही तसंच वाटत होतं की पाणी मी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं पाणी येईल का नाही हा प्रश्न सुटेल का नाही परंतु अशी शंका ते आंदोलक असतील किंवा मंगळ्यातील जनता असेल त्यांच्या मनात येणं सुद्धा हे काही चुकीचं नाही आहे त्यांच्याही मनात असे प्रश्न होते त्यामुळं आम्ही सांगून सुद्धा ते आंदोलन करायचे पण ज्या वेळेला या बैठका अंकुश ना सर्व त्यांच्या बरोबर सकाळी असणारे आंदोलक होते या सगळ्यांना घेऊन गेल्यानंतर त्यावेळेला त्यांना विश्वास बसला आणि विश्वास बसल्यानंतर त्यांनी म्हणले आम्ही राजकारण करायचं कशासाठी की हे आम्ही पाण्यासाठीच करणार आहे आणि पाणीच जर येत असेल आमचा प्रश्नच मिटत असेल तर कायम आमचं काही पक्ष असू द्या काही असू द्या आम्ही तुमच्याबरोबर आणि तुमच्या विचाराबरोबर राहू तेव्हापासून विकास कामासाठी आम्ही सर्वजण पक्षाच्या सगळ्या गोष्टी सोडून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन त्या तालुक्याचा विकास पाणी असेल रस्ते असेल किंवा अन्य शैक्षणिक असतील या सगळ्या गोष्टी सोडवण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र येतो विधानसभा निवडणुकी वेळी तुम्ही जो तीन हजार कोटी रुपयांचा निधी मागील कालावधीत मतदारसंघासाठी आणला होता त्यावरून टीका होताना दिसून आला तीन हजार कोटी नाही पाच हजार कोटीचा त्याचा हिशोब सुद्धा त्या ठिकाणी मी दिलेला आहे आणि अजून सुद्धा पाच हजार कोटीचा जर त्यांना हिशोब पाहिजे असेल तर त्यांना कुठेही त्याच्या जिथं पाहिजे तिथं त्या ठिकाणी आम्ही हिशोब द्यायला तयार आहे दक्षिणेकड मंगळ्याच्या दक्षिणेकडला भाग जो दुष्काळग्रस्त होता तो दुष्काळग्रस्त भाग आज कुठेतरी सुट्या आणि तुमच्या ह्या काळात एवढ्या मोठ्या योजनेला शुभारंभ होणं आणि ती योजना कार्यान्वित होणे याबद्दल आपण या नात्यानं या ठिकाणी लोकांना काय सांगा एक सांगतो पाण्याच्या बाबतीत मंगळडा तालुका अत्यंत म्हणजे दुर्दैवानं मला सांगावं असं की ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी कुठलं नियोजनाचा किंवा कुठला काय विषय येतो पण ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी तरी नियोजन झालं पाहिजे होतं परंतु आतापर्यंत त्या ठिकाणचं जिथं पाणी आहे तिथं नियोजन नाही आणि जिथं पाणी नाही तिथं तर अडचणच आहे अशी परिस्थिती या तालुक्याची होती परंतु या ठिकाणी मी ज्या वेळेला मला ज्या वेळेला जनतेने त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं त्यानंतर या तालुक्याचा अभ्यास माझा होताच आणि या तालुक्यामध्ये भीमा नदीकाटला जवळजवळ एकोणीस किलोमीटर मध्ये एकही बंधारा नाही मग बंधाराच एकोणीस किलोमीटर मध्ये नसल पाणी किती जरी सुटलं काठला जरी शेती असली तर पाण्याची तिथं आपदा होत होती उन्हाळ्यात लोकांना पाणी मिळत नव्हतं तुम्ही नदी काठला सुद्धा बघून घ्या पण त्या ठिकाणी आम्ही तामदर्डी बांधारा आणि वडापूरचा बांधारा हे दोन बंधारे त्या ठिकाणी निर्माण करतोय तामदर्डी बंधाऱ्याचं काम आता पूर्णत्वाकडे चालू आहे वडापूर बंधाऱ्याचं सुद्धा काम पूर्ण होतंय त्यामुळं तिथल्या लोकांना जिथं पाणी आहे सुद्धा योग्य नियोजन करून उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या लोकांना कायम पिढ्या पिढ्या पाणी मिळणार आहे भीमा नदीच्या काठच्या लोकांना सुद्धा ज्या ठिकाणी पाणी मिळत नव्हतं एक वेळा तर अशी परिस्थिती होती की आ, मान नदीमध्ये पा म्हणजे उजनीत पाणी नसल्यामुळं मान नदीमध्ये पाणीच येत नव्हतं परंतु मी आदरणीय देवाभाऊंच्या कानावर घालून या ठिकाणी जे म्हैसाळचं ते आहे जे टेंबूचं जे पाणी आहे ते, ते टेंबूचं सुद्धा मान नदी कुणाचाही विश्वास बसत नव्हता त्यावेळेला बऱ्याच लोकप्रतिनिधी म्हणजे माझ्याबरोबर असल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना विश्वास नव्हता की पाणी कुठं येत असतंय का म्हणले परंतु त्यावेळेला सुद्धा मी टेंबूचं पाणी मान नदीत आणून दाखवलं आणि जिथं पा आणि त्या ठिकाणी ट्रायल झाली गेली की टेंबूचं सुद्धा पाणी मंगळवार आणि पंढरपूर मान नदीमध्ये दोन्ही तालुक्याला हे मिळू शकतं हे त्या ठिकाणी नि निष्पन्न झालं आणि आज म्हैसाळ योजना असेल तेचही बरीचशी कामं अर्धवट होती ती कामं सुद्धा आता पूर्णत्वाकडे चालू आहे सुद्धा योग पाण्याचं योग्य नियोजन करून या तालुक्याला शंभर टक्के सर्व जमिनीला इरिगेटेड करण्याकरता त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही तो म्हैसाळ योजना असेल मान नदीचा काटा असेल भेमा नदीच्या काठची असेल किंवा उपसा सिंचन असेल त्यामुळं मंगळ्या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न पुढच्या पिढ्या ना पिढ्याचा हा आमचा संपणार आहे दादा तुमच्या मतदारसंघातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचं पुनर्रेखांकन बदललं आहे कासेगाव करडी परिसरातून मागणी होती तीन आमदार एकत्रित उपस्थित राहून पंढरपुरात समर्थकांचा मेळावाही झाला तुमची भूमिका काय आहे खर म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मला तसं ऐकायला मिळालं मी वरवर माहिती घेतली टेक्निकली त्याच्यामध्ये काहीतरी थोडेसे प्रॉब्लेम दिसतात नॅशनल हायवेने काहीतरी त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहेत त्यामुळं या पॅरल रस्ता होतोय याकरता टेक्निकली नॅशनल हायवेने त्याच्यावरती सांगितलेलं आहे परंतु या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी येणाऱ्या आठवड्यात आम्ही वेळ घेतोय आम्ही सर्व मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे असतील आमचे बाबासाहेब देशमुख साहेब असतील प्रशांत मालक परिचारक साहेब असतील आणि मी आम्ही सर्वजण शाजी बापू ये आमच्याबरोबर येणारे सगळेजण मिळून मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जाऊन या आमचा या लॉ इथून शक्तीपीठ गेला पाहिजे ही मागणी आमची प्राधान्यानं असणार आहे लोकांचीच मागणी आहे याच्यामधून की ही शक्तीपीठ गेल्यानंतर इथला दळणवळण मोठ्या प्रमाणात होईल लोकांचा विकास झपाट्याने होईल लोकांच्या जमिनीला किमती येतील एखादा उद्योग या मोठ्या हायवेच्या निमित्तानं जरी आला तरी सुद्धा हजारो सुद्धा हाताला काम लागू शकतं त्याकरता आम्ही सर्वजण मुख्यमंत्री महोदयांच्याकडे निवेदन करणार आहोत